seti_mazi_pryogshala या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपलं स्वागत करतो. या चॅनलवर आपण नवीन असाल तर या चॅनलला सबस्क्राईब करा. या चॅनलचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉन नक्की दाबा. आपणास व्हिडिओ आवडल्यास लाईक आणि शेअर अवश्य करा.
नमस्कार, मी डॉक्टर मच्छिंद्र बांगर महाराष्ट्रातील आणि देशातील हवामान परिस्थिती संदर्भात ताजा अंदाज देणार आहे. बघतोय आपण की हवामानामध्ये मोठे बदल होत आहेत. बंगालच्या उपसागरामध्ये कमी दाबाचं क्षेत्र विकसित झालंय, तर उत्तर भारतात अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी येतोय, ज्यामुळे मैदानी भागामध्ये देखील पाऊस होण्याची शक्यता आहे. आणि जेव्हा डब्ल्यू डीचा पाऊस मैदानी भागात होतो तेव्हा गारपीट होण्याची शक्यता असते, ही गोष्ट लक्षात घ्या. तो अतिशय प्रभावी अशा प्रकारचा डब्ल्यू डी उत्तर भारताकडे सरकतोय आणि त्याच वेळेस दक्षिण भारतात कमी दाबाचं क्षेत्र देखील विकसित झालेलं आहे. आज सोळा तारखेला हवामानात काही बदल आहेत. पूर्व राजस्थान, उत्तर प्रदेश, झारखंड, छत्तीसगड, मध्य प्रदेश आणि महाराष्ट्र अशी थंडीची लाट आहे. विदर्भात देखील थंडीची लाट आहे आणि तशा प्रकारचा अंदाज बदलून आजच हवामान विभागाकडून दिला जाईल. त्याच वेळेस आपण बघतो दक्षिण भारतामध्ये रायलसीमा, आंध्र प्रदेश, तामिळनाडू आणि केरळ राज्यामध्ये पावसाळी परिस्थिती निर्माण होते. मेघगर्जनेसह विजांच्या कडकडासह पाऊस या ठिकाणी होणार आहे. शिवाय तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज देण्यात आला आहे. शिवाय सतरा तारखेला देखील आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडूमध्ये मुसळधार पावसाचा मेघगर्जनेचा अंदाज आहे. केरळमध्ये देखील सतरा तारखेलाही महाराष्ट्र, मध्य प्रदेश, छत्तीसगडमध्ये थंडीची लाट कायम असणार आहे. थंडीची लाट अठरा तारखेला कमी होईल असा अंदाज आहे. तर पावसाचं प्रमाण हे मेघगर्जनेसह दक्षिण भारतातील काही राज्यांमध्ये अठरा तारखेलाही कायम राहील. या मॅपमध्ये आपल्याला थंडीचा महाराष्ट्रावर, तेलंगणा आणि उत्तर कर्नाटकमध्ये देखील प्रभाव पडत असल्याचं दाखवण्यात आले. त्याच्यामुळे आज विदर्भासहित मराठवाडा, मध्य महाराष्ट्र, उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्रात थंडीचा प्रभाव जाणवणार आहे. आपण या ठिकाणी बघतो की एक बांगलादेशच्या दरम्यान सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झाले, तर एक केरळच्या दरम्यान, तर दुसरं तामिळनाडूच्या दरम्यान बंगालच्या उपसागरामध्ये सायक्लोनिक सर्क्युलेशन तयार झालेलं आहे आणि बंगालच्या उपसागराजवळील सर्क्युलेशनचा तीव्र कमी दाब तयार होईल किंवा डिप्रेशन तयार होईल असा अंदाज आहे की सध्या सोळा तारखेला उत्तर भारतातील अनेक राज्यांमध्ये थंडीची लाट आहे. महाराष्ट्रामध्ये देखील तिचा प्रभाव तयार झालेला आहे आणि हा थंडीचा लाटेचा प्रभाव सतरा, अठरा आणि एकोणीस तारखेला कायम राहण्याची शक्यता आहे. वीस तारखेला देखील त्याचा प्रभाव राहील.
साधारणपणे थंडीची लाटेचा प्रभाव बावीस तारखेपासून कमी व्हायला सुरुवात होईल. तेवीस, चोवीस आणि पंचवीस महाराष्ट्रामध्ये फारशी थंडी असणार नाही. तो जी एफ एस मॉडेलनुसार कमी दाबाचं क्षेत्र तामिळनाडूच्या दरम्यान बंगालच्या उपसागरात तयार झालंय आणि हळूहळू याचा प्रभाव तामिळनाडूच्या आणि केरळच्या काही भागामध्ये किंवा अगदी दक्षिण कर्नाटक, रायलसीमाच्या भागामध्ये गोव्यापर्यंत जाणवणार आहे वीस तारखेला. आणि आपण नंतर बघतो की एकवीस, बावीस, तेवीसला देखील एक सिस्टम विकसित होणार आहे आणि त्याचाही या दोन्ही तिन्ही राज्यांवर परिणाम होणार आहे. साधारणपणे आपण बघतो की चोवीस आणि पंचवीस तारखेच्या दरम्यान आपल्याला तीन सिस्टम विकसित होताना दिसत आहेत आणि एक सिस्टम ही अंदमान निकोबार बेटांच्या दक्षिणेला, दुसरी तामिळनाडूवर, तर तिसरी अरबी समुद्रामध्ये असण्याची शक्यता आहे. आपण पुन्हा एकदा आठशे पन्नास हेक्टापास्कल विंड फोरकास्टनुसार या ठिकाणी एक कमी दाबाचं क्षेत्र, तामिळनाडूवर एक कमी दाबाचं क्षेत्र आणि अरबी समुद्रात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होईल. हा जो जी एफ एस मॉडेलचा अंदाज आहे याचा खातरजमा करतो. महाराष्ट्रामध्ये मी काही मॉडेलच्या माध्यमातून पाऊस सांगितलेला होता आणि साधारण तेवीस तारखेपासूनच दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रामध्ये वातावरण बदलायला सुरुवात होईल. आणि आपण या ठिकाणी बघतो की महाराष्ट्रामध्ये कोकण किनारपट्टी, मध्य महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र कशा पद्धतीने वातावरण तयार होते आणि आपण महाराष्ट्रामध्ये पावसाचा अंदाज दोन दिवसापूर्वी दिलेला आहे. अतिशय प्रभावी अशा प्रकारचं बंगालच्या उपसागरामध्ये वातावरण तयार होतं आहे आणि त्याचा महाराष्ट्रात देखील परिणाम होणार आहे. त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, कोकणातील रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, कोल्हापूर, सांगली, सोलापूर, लातूर, धाराशिव, नांदेड, बीड, अहिल्यानगर, छत्रपती संभाजीनगरपर्यंत पावसाळी वातावरण तयार होण्याचा अंदाज मॉडेलने दिला आहे. म्हणजे साधारण शेवटच्या आठवड्यामध्ये नोव्हेंबरच्या आपल्याला पाऊस आपण दिले सांगितलेला आहे आणि तो अंदाज बरोबर येणार आहे. अधिक विश्वास ई सी एम डब्ल्यू F मॉडेलवर आहे आणि या मॉडेलचा अंदाज महाराष्ट्रामध्ये जुळतो असं मी खात्रीलायकरित्या शेतकऱ्यांना सांगितलेलं आहे. बावीस तारखेपासूनच दक्षिणी राज्यांमध्ये म्हणजे कर्नाटक, आंध्र प्रदेश, रायलसीमा, तामिळनाडू आणि केरळमध्ये जोरदार पावसाला सुरुवात होणार आहे. तेवीस तारखेपासूनच दक्षिण कोकण, पश्चिम महाराष्ट्रात ढगाळ वातावरण सुरू होईल. चोवीस तारखेला प्रत्यक्ष महाराष्ट्रामध्ये पावसाला सुरुवात होणार आहे. यामध्ये पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर, सोलापूर, रायगड, रत्नागिरी, सिंधुदुर्गमध्ये पावसाचा अंदाज निर्माण होतोय. हा पुढचा अंदाज आहे, यामध्ये बदल होऊ शकतो.
आपल्याला पंचवीस तारखेला देखील महाराष्ट्रात पुणे, सातारा, सांगली, कोल्हापूर भागात पावसाचा अंदाज आहे. सव्वीस तारखेला केवळ ढगाळ परिस्थिती महाराष्ट्रामध्ये असेल, काही भागामध्ये कोकण किनारपट्टीच्या. मात्र एक प्रभावी अशा प्रकारची सिस्टम दोन्ही समुद्रामध्ये बनते आहे आणि त्यात बंगालच्या उपसागरामध्ये डिप्रेशनची शक्यता आहे. सत्तावीसला बघतोय आपण, हे बंगालच्या उपसागरातून उत्तरेला सरकण्याची शक्यता आहे. अठ्ठावीस तारखेला साधारण ते भूभागाकडे सरकतंय आणि आंध्र प्रदेश आणि रा छत्तीसगड, झारखंड, ओरिसावर त्याचा मोठा परिणाम होण्याची शक्यता आहे. हे वादळी हे चक्रीवादळात देखील गती वाढल्यास रूपांतरित होईल. साधारणपणे वादळांना कोरडं वातावरण असल्यामुळे फारसं अनुकूल अशी परिस्थिती निर्माण होत नसल्यामुळे एकोणतीस तारखेला याचा प्रभाव कमी होण्याची शक्यता आहे. तर हे महाराष्ट्राकडे सरकल्यात महाराष्ट्रात पुन्हा ढगाळ वातावरण, हलक्या पावसाची परिस्थिती निर्माण होऊ शकते साधारण तीस तारखेला, असा एक अंदाज आहे. आणि हा पाऊस मराठवाडा, विदर्भ, पश्चिम महाराष्ट्र असा असू शकतो. त्यामुळे हलक्या पावसाचं वातावरण आपल्याला तीस तारखेला बनू शकतं असा अंदाज आहे. आणि हा वादळाचा प्रभाव नाही तर वादळाचा थोडा अंश आपल्याला या ठिकाणी बघायला मिळेल. आपल्या अंदाजानुसार महाराष्ट्रामध्ये थंडीची लाट ही पुढील तीन चार दिवस कायम राहील. त्यानंतर मात्र तिचा प्रभाव कमी होणार आहे. साधारण वीस तारखेनंतर थंडीच्या लाटेचा प्रभाव कमी व्हायला सुरुवात होईल. त्यामुळे आपण तशा पद्धतीने आपलं नियोजन करा. हलक्या पावसाचं वातावरण काही विभागात तयार होते तर त्या विभागातील किंवा जिल्ह्यातील शेतकऱ्यांनी तशा पद्धतीचं नियोजन करणं देखील आवश्यक आहे. आपणास व्हिडिओमधील माहिती महत्त्वपूर्ण वाटल्यास लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय बळीराम.